रमेश ठाकूर, हात वरती कर रमेश, शाबास आहे. आणि रितेश खबाले इस्लामपूरचा आहे. कैलासवासी मुरलीधर कुंभार यांच्या स्मरणार्थ विजय कुंभार माजी सर्कल. दादा तुम्हीच लावा, तुम्हीच बघताय काय? नाही, पंच द्या तिला. हा, कोण आहे पंच? पंच द्या, पंच कोण आहे? आले आले पंच आले.
तौफिक आहे का?
हा, आखाडा छोटासा आहे, तीन कुस्त्या लागलेल्या आहे, तीन पंच आहे. पुन्हा मैदान आहे तसं भरलेलं आहे. निसर्ग राजा थांबलेला आहे. तीन कुस्त्या चालू आहे. 13 नंबरचा निकाल लागला, 12 नंबरची कुस्ती चालू आहे. 11 नंबर आणि 10 नंबर किरण पवार, किरण हात वरती कर, आणि दीपकराज भोसले कडेगाव. शाबास आहे. ऋषिकेश खबाले आलायस का? हे ऋषिकेश आणि सूरज माने. पंचमंडळी आपण फिरतरा. शाबास आहे. ठाकूर पैलवांना कब्जा घेण्याचा प्रयत्न केलेला होता, धुडकावून लावलेला आहे. समोरासमोर कुस्ती आलेली आहे. शाबास आहे. सुंदर एकेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न आणि तिथेच आतली लावतोय, आतली टांग लावण्याचा प्रयत्न आहे. बबलू नरे, मयूर पाडे, सोमनाथ शिंदे, इंद्रजित शिंदे, आकाश वेताळ, सुमित तिळे, ताबडतोब तयारीला लागा. जाहिरात चालू झालेली आहे. बराच उशीर चालणाऱ्या कुस्तीचा निर्णय पण तुम्हीच घ्यायचा आहे, तेवढा अधिकार तुम्हाला आहे. शाबास आहे. सुंदर पठाण लागण्याचा प्रयत्न होता. मधली गर्दी कमी करा, मागे सरकून मात्र कुस्ती करू नका. कडेला गेला तर रस्सी बांधलेली आहे, लागण्याची शक्यता असते. शाबास आहे. रमेश ठाकूरनं ताबा घेतलेला आहे, एक लंगी भरलेली आहे आणि तिथेच एक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे.
मधले कुस्ती करा पैलवान, कुस्ती सुटत नाही, कुस्ती करा. 11 नंबरचे पैलवान ऋषिकेश खबाले आलाय का? खबाले शाबास आहे. सूरज माने आणि या कुस्तीचे देणगीदार माननीय श्री सुरेश सुरेश सपकाळ आणि विलास एकनाथ पवार यांच्यातर्फे कुस्ती आहे. पाहुण्यांना विनंती, आपण आखाड्यावरती चला. अनेक कुस्ती आखाड्यावरती आली. किरण पवार बेलवडे आणि दीपकराज भोंडले कडेगाव, शहाजी भिलारे सदस्य ग्रामपंचायत आणि राजेंद्र मोकाशी सदस्य ग्रामपंचायत यांच्यातर्फे ती कुस्ती लागणार आहे. दोन कुस्तीचे पैलवान आखाड्यावरती आलेले आहे. चल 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 कुस्ती कर. पाहुण्यांना विनंती, आपण आत या. युवराज शिंदे कुसो यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. शशिकांत भाऊ भरात उशीर कुस्ती चालू, सांगा त्यांना कुस्ती कराय. अरे धरून आणून काहीतरी करा ना, नुसतंच धरून आणून करायचं काय? आज चटकदार कुस्तीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं मागणी आहे. चालणाऱ्या पैलवानला तारका द्यायला शिल्लक नाही. हलगेवाले खालनं येडा काढला तर फार चांगलं होईल. हॅलो लक्ष्मण पाटील मिरजवाडी, लक्ष्मवाडीचा आहे. कुठं असला तर माईक जवळ या.
पुढे उभं राहिलेले जरा खाली बसून घ्या.
हा, ती गर्दी कमी करा ना. सप्ताह सुरेश सप्ताह
खाली बसवून घ्या ते.
बसवा ना तिथं खाली.
चला खाली बसा.
बसा खाली.
पैलवान मंडळी खाली बसा.
हात हात घेऊन कुस्ती करा. लागला आतला घाम की मशीन बंद पडतंय, मग काय करायचं पैलवान? चल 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 अमोल सांगा दोघांना.
लक्ष्मण पाटील, संतोष पाटील, लक्ष्मणवाडी, इचलकरंजी काय आरग आरग बेडगचा आहे. कुठं चुकलाय वाटतं. माईक जवळ या. तुमचं नातेवाईक या ठिकाणी आलेलं आहे. काय चाललंय पैलवान? बराच उशीर कुस्ती आहे.
नाही, एका मिनिटात टायमिंग आहे, त्याला तर सोडवायची आता.
हा, घ्या, निर्णय घ्या. बरोबर आहे. बराच उशीर हे.
गावडे असतात आज या पंच म्हणून गावडे असतात.
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये रमेश ठाकूर त्याचं नाव आहे. गोरा घोमटा ढेकना रमेश ठाकूर.